माझ्या पोराला मोठालं केलं, शाळा शिकवली, मी खड्डे खाणले, सगळं करून परपंच केला मी.
आपण ते म्हातार कसं होतं ते सांगायचं राहिलं ना.
म्हातारं पैलवान होतं ते अजिबात वावर देत नव्हतं, अजिबात नाही,
नाही नाही म्हातार मारीत बिरीत होतं काय?
अजिबात नाही. त्याला मारायची काय ताकद? कष्ट तेवढं करीत होते, मारायची काय ताकद?
म्हातारीच म्हाताऱ्याला मारित होती. मारला असेल ना?
आवर पैलवान आवरत असतो का मला?
नाही आवरत ना?
हा,
कसे नवरा ठार बाहेरा जरी असला तरी त्याला बायकोच ऐकावंच लागतं, बरोबर का नाही?
तेव्हा नव्हते ऐकत, आता ऐकत ऐकत नव्हते.
मग हा बदल चांगला आहे का वाईट आहे? कसं आहे, बायकांनी खमकं राहिलं पाहिजे, बरोबर आहे ना? राहिलं पाहिजे ना खमकं. खमकं राहिलं तरच निभावं लागतं, बरोबर का नाही?
हा लोक हा डोके उचलून नेला फार,
पार लोखंडी नांगर हाकला हाकला काय बघा. आता बाया गॅस पुढं स्लीपर घालून चपला
हाटा उचलीत नाही.
हांडा उचलीत नाही
हा,
सुना,
सुनाचं बा बाहेर येणं नाही, ते पाणी नळाचं घेतले घरात.
आणि तरी बीपीच्या गोळ्या खात्यात.
हा, त्यांची बीपी वाढती, गुडघं दुखत आहे, आपलं अजून काही दुखत नाही.
जगात काय विशेष आहे बघा पुजारी साहेब, धोंडीभाऊ पुजारी सर, जगात काय विशेष आहे? महादू पुजाऱ्यांची मिसेस आहे, बरोबर का नाही? दात बीत आहेत का जागेवर? दात आहेत जागेवर? मला वाटलं मोजीत आहेत का काय.
आता काय बोलत ते त्यांना
मग इथे येऊन बसल्या ना त्या,
कोण?
आणि तुम्ही तर जाऊ का म्हणे.
हा, मग मला वाटलं लय वाढून लय बसायचं जायचं खाली.
आणि आताच्या बाया त्या त्यांना त्या तुमच्या भाषेत टीव्हीवरच्या टावळ्या त्या बघायला सोफ्यावर किती तास बसत्यात?
हा
चार चार तास.
हा
मग त्यामुळं काय होते, डायबिटीज, बीपी, शुगर, आणि आपल्याला काहीच नाही.
हा हा काय येत नाही, कशाचीच गोळी नाही.
मग
चार दिवस अजून घरात झोपले कोण नाही.
बघा. आणि पूर्वीच्या बाया काय म्हणायच्या, मी दात संग नेईन म्हणायच्या ना, दात कुठून येईन? संग नेईन. माझ्या आईचं नाव सुद्धा पारुबाई होतं. खरं तर आज सुट्टीच्या दिवशी यायचं, मी सुट्टीच्या दिवशीच कार्यक्रमाला येतो कारण नोकरी करतो. पण ज्यावेळेस नाव वाचलं पारुबाई, एक आत्मीयता जागी झाली. आता माझ्या त्या बहिणींचं कविता संग्रह प्रकाशित झालाय, तिला माहिती आहे, एक भाकर तीन चुलीची नायिका पारुबाई आहे.
आणि ती पारूबाई मृत्यूच्या दारात असताना म्हणजे एकाच महिन्याची गॅरंटी दिली होती. या पुणेवाडीशी जे आत्मीयतेचं नातं आहे ना, त्या नात्याचा थोडासा धागा सांगतो. बापू, फक्त एक महिन्याची गॅरंटी दिली होती आईची, वयाच्या नव्वदाव्या वर्षी. पण तुमच्या पुणेवाडीतलं एक पुण्यात्मा आहे, एक थोर माणूस आहे, त्याच्यामुळं माझी आई सहा महिने जगली. सहा महिने. धोंडीभाऊ पुजारी. ह्या माणसाच्या साध्या औषधामुळं माझी आई सहा महिने जगली हो. सहा महिने. सहा महिने म्हणजे मोठी गोष्ट आहे, कारण आईचं वय नव्वद. केएमच्या डॉक्टरांनी सांगितलं, सर मामा इंग्लंडला होते, इंग्लंडवरून तुम्हाला फोन केला की आईचं असं असं परिस्थिती, काय करायचं? सरांनी उपाय सांगितला, काहीच करू नका, आई काही खात नाही पित नाही. केएमच्या डॉक्टरांनी सांगितलं की एका महिन्याची आई सोबती आहे, फक्त दोन टाइम तिला गाजराचा ज्यूस पाजा. त्याच्यावर आई सहा महिने जगली. त्या पारूबाईनं केलेला जीवन संघर्ष आणि ह्या पारूबाईनं केलेला जीवन संघर्ष, गावं वेगळे तो संघर्ष सारखाच आहे. तिच्या पोटी मी एकटा होतो, तिच्या पोटी सहा आहे, तीन प्लस तीन आहे, बरोबर ना? आता एक दोन मुलं झाली तरी बाया म्हणतात लय काय होते.
काही नाही, एवढं मुलं झाली ना तरी मी कोणाला जवळ सुद्धा येऊन नाही दिली.
तुमचं माहेर कुठले?
सिद्धेश्वरवाडी,
सिद्धेश्वरवाडी. तिकडलं काय आडनाव?
कावरी.
कावरे. मंडळी, लग्न झाल्यानंतर आहे ना, ती नवी नवरी पहिलं दुसरं मूल होईपर्यंत माहेराला जी ओढ असते ना, म्हणजे माहेर म्हणजे काळजातलं कुरूप आहे बघा, ते काढून काढूनही टाकता येत नाही, सलग ठेवावं वाटतं. दोन वर्षे, तीन वर्षे, चार वर्षे, दहा वर्षे बाई माहेराला जाते, पण माहेराची ओढ शेवटपर्यंत संपत नाही. आणि ती त्याच दिवशी संपते ज्यावेळेस त्या सासूरवासनीचे आई वडील जातात. तिला चप्पल काढायला जागा उरत नाही. बाईनाबाई फार सुंदर म्हणतात बापू, ऐक ऐक रे योग्या तुले मी काय सांगते, ऐक ऐक रे योग्या तुले मी काय सांगते, लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते, माय सासरी नांदते, माय सासरी नांदते. लेकीला माहेर मिळावं, तिला दरवाजासमोर चप्पल काढण्यासाठी जागा मिळावी म्हणून आई आयुष्यभर सासरी मनमुका मुकाटपणे नांदत असते.